लेखसंग्रह : चैतन्याचे चांदणे. लेखक : डॉ. यशवंत पाटणे. वाचक स्वर : श्रीमती. मीना भालेराव. निर्मिती: Sahitya Utsav परिवार.
लेख चौतीसावा. भारतीय संस्कृतीचे भाष्यकार डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. प्राचीन भारतातील शिक्षणाची परंपरा ज्यांच्या जीवनचरित्रातून सुंदरपणे साकार होते ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन माणसातील मांगल्य जागविणारे भारतीय संस्कृतीचे थोर भाष्यकार होते. तत्त्वज्ञानाचे गाढे अभ्यासक होते. तिरुपतीजवळील तिरुत्तानी या तीर्थक्षेत्री पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी या दिवशी ते जन्माला आले. त्यांचा जन्मदिवस सारे भारतवर्ष शिक्षक दिन म्हणून कृतज्ञतेने साजरा करते. प्राध्यापक, प्राचार्य, कुलगुरू असा शिक्षण क्षेत्रात चढता प्रवास करीत ते भारताचे रशियातील राजदूत झाले. उपराष्ट्रपती व त्यानंतर राष्ट्रपतीपदी विराजमान झाले. स्वामी विवेकानंदांनंतर जनमानसावर आपल्या वक्तृत्वाचा प्रभाव प्रस्थापित करणारे सर्वपल्ली हे सहृदय लोकशिक्षक होते. रशियात राजदूत असताना त्यांनी स्टॅलिनसारख्या हुकुमशहाला अंतर्मुख केले. प्रज्ञा, करुणा, शील ही तत्त्वप्रणाली देणाऱ्या भगवान बुद्धांचे चरित्र त्यांनी याच हुकुमशहाला ऐकविले. स्टॅलिन तापाने फणफणत असताना त्यांच्या आजारपणाची चौकशी करायला ते गेले. आपला मुलायम हात त्यांनी स्टॅलिनच्या चेहऱ्यावर हळूवार फिरवला. सिंहाची आयाळ कुरवाळण्याचाच तो प्रकार होता. डॉक्टरांच्या त्या कोमल स्पर्शाने तो कठोर काळजाचा पुरुष थरारला, मोहरून गेला. त्या स्पर्शातले वात्सल्य, करुणा त्यांच्या काळजाला भिडली. डोळ्यात पाणी आले. डॉक्टर, आपण अशी पहिलीच व्यक्ती आहात जिने मला माणूस म्हणून वागणूक दिली. आज मला दुःख याचेच वाटते की आपल्याला मी अंतरणार आहे. आणि खरोखरच या भेटीनंतर सहाच महिन्यांनी स्टॅलिनने जग सोडले. पण त्यापूर्वी भारतीय संस्कृतीचा स्पर्श त्यांनी अनुभवला.
माणूस हा परिवर्तनशील प्राणी आहे यावर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची श्रद्धा होती. माणसातील देवत्व, मांगल्य प्रकट करण्यासाठी आपल्या वर्तनात विशिष्ट मार्गाने बदल घडवून आणता येतो, या मार्गालाच ते धर्म मानायचे. शरीर, मन व आत्मा या तिन्ही गोष्टींचा पवित्र मार्गाने एकत्रित विकास म्हणजे संस्कृती असे डॉक्टर राधाकृष्णन म्हणायचे. काळाची आव्हाने पेलणारी समर्थ तरुण पिढी शिक्षणापासून निर्माण व्हावी ही त्यांची धारणा होती. यासाठीच पहिल्या शिक्षण आयोगाचे अध्यक्ष या नात्याने त्यांनी मूल्य शिक्षणावर भर दिला. भारतीय संस्कृतीला साजेसा विद्यार्थी निर्माण व्हावा ही त्यांची ग्रंथलेखनामागची प्रेरणा होती. We have learned to fly in the air like birds and to swim in the water like fishes, but how to live on the earth like human beings we have still to learn. आपण पक्षाप्रमाणे हवेत संचार करायला शिकलो, माशासारखे पाण्यात विहार करायला शिकलो, पण या पृथ्वीवर माणसासारखे कसे जगायचे हे अजूनही आपल्याला शिकायचे आहे. ही सर्वपल्लींची विचारप्रणाली आपल्याला अंतर्मुख करणारी आहे. पशुत्वाचा तिरस्कार आणि मानव्याचा पुरस्कार करणाऱ्या डॉक्टर राधाकृष्णन यांच्या अनेक आठवणी आपला चैतन्याचा ठेवा आहे. तर्कशुद्ध संभाषण चातुर्य हे डॉक्टरांचे खास वैशिष्ट्य होते. मद्रास येथे एकोणीसशे चौदाच्या दरम्यान महात्मा गांधी आणि डॉक्टर राधाकृष्णन यांचा शाकाहार मांसाहार या विषयावर रंगतदार वादविवाद झाला. गांधीजींचे म्हणणे, तुम्ही गाईचे दूध पिऊ नका, ते दूध गाईच्या अस्थिमज्जेपासून, रक्तस्नायूपासून तयार होते, त्यामुळे गाईचे दूध पिणे गोमांस भक्षण आहे. यावर डॉक्टर राधाकृष्णन यांचा युक्तिवाद असा, गाईचे दूध पिणे गोमांस भक्षण असेल तर आईचे दूध पिणे नरमांस भक्षण ठरेल. यावर गांधीजी झकास हसले. डॉक्टरांनी आपण तर्कशास्त्राचे प्राध्यापक आहोत हे सिद्ध केले. एकोणीसशे पासष्टमध्ये राधाकृष्णन भारत पाक युद्धाच्या संदर्भात अमेरिकेला गेले होते. विमानतळावर अमेरिकेचे अध्यक्ष हातात छत्री घेऊन डॉक्टरांचे स्वागत करायला उपस्थित होते. पाऊस पडत होता. डॉक्टरांच्या डोक्यावर छत्री धरत ते म्हणाले, महोदय, निसर्गावर आमचा ताबा नाही, आपले स्वागत असो.
डॉक्टर राधाकृष्णन म्हणाले, अध्यक्ष महाराज, निसर्गावर आपला ताबा नाही हे खरेच, पण आपल्या भावना व बोलणे यावर तर आपण ताबा ठेवू शकतो. अशा काही घटना प्रसंगांमधून सर्वपल्लींचे सरळ, प्रांजळ, तत्वचिंतक व्यक्तिमत्व प्रकट व्हायचे. त्या व्यक्तिमत्वाला भारतीय संस्कृतीचा उदात्त वारसा लाभला होता. यशवंतराव चव्हाण यांना वॉशिंग्टनमध्ये एका समारंभात एक पासष्ट सत्तर वर्षांचे परदेशी गृहस्थ भेटले. ते डॉक्टर राधाकृष्णनांची अत्यंत आत्मीयतेने विचारपूस करीत होते. चव्हाण साहेबांनी त्यांना सांगितले, सध्या ते निवृत्त झालेत. वृद्धापकाळाने आजारी अवस्थेत मद्रासमध्ये असतात. आपला काही निरोप आहे का त्यांच्यासाठी? यावर ते गृहस्थ चटकन म्हणाले, नाही नाही, अहो माझी व त्यांची ओळखही नाही. मी तीस वर्षांपूर्वी माझ्या तरुणपणी त्यांचे एक व्याख्यान ऐकले आहे. अशी ओघवती वाणी मी पुन्हा ऐकली नाही. मी तुमचा हिंदुस्थान पाहिला नाही, पण गंगेचा ओघ काय असतो याची कल्पना करतोय. एक परदेशी गृहस्थ वयाच्या तिशीपासून ते सत्तरीपर्यंत डॉक्टरांच्या विचारांवर प्रेम करीत जगला. त्यानेच डॉक्टर सर्वपल्लींना स्मरणात ठेवले. आयुष्यभर पुरेल असे विचारधन त्याला त्यांच्या व्याख्यानात गवसले. भारतीय विद्याभवनाने डॉक्टर सर्वपल्लींना ब्रह्मविद्याभास्कर म्हणून तर करवीरच्या शंकराचार्य मठाने ज्ञानर्षी म्हणून गौरविले. आंध्र, कलकत्ता, आग्रा, अलाहाबाद, पाटणा, बनारस या भारतीय विद्यापीठांनी तर Harvard, Pennsylvania, Denver, New York, Edinburgh, Tehran, Moscow इत्यादी परदेशी विद्यापीठांनीही डॉक्टरेट पदवी बहाल करून एका भारतीय ज्ञानसंस्कृतीच्या उपासकाचा गौरव केला. ब्रिटनच्या महाराणीने तर त्यांना ऑर्डर ऑफ मेरिट पदवी दिली. डॉक्टरांचे The Philosophy of Rabindranath Tagore, Great Indians, Indian Philosophy, Gautam Buddha, The Man and His Thought, The Brahmasutra इत्यादी बेचाळीसच्या वर ग्रंथ आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचले. एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका या इंग्रजी विश्वकोशात भारतीय तत्त्वज्ञानावरचे टिपण डॉक्टर राधाकृष्णन यांच्या साहित्यातून घेतले आहे.
राजकारणाच्या प्रवाहात राहूनही डॉक्टर राधाकृष्णन यांनी आपला ग्रंथव्यासंग मोठ्या निष्ठेने जोपासला. आपल्या लेखणी वाणीने भारतीयांच्या मनात संस्कृतीच्या तत्त्वज्ञानाची बीजे पेरली. डॉक्टर राधाकृष्णन राजकारणातले राजहंस होते. दुःख निराशेच्या क्षणी ज्यांचा सहवास हेच मोठे सांत्वन वाटावे असे राष्ट्रपती आम्हाला लाभले आहेत, असे कृतार्थ उद्गार पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल यांनी काढले होते. डॉक्टर राधाकृष्णन एकोणीसशे सदुसष्ट साली राष्ट्रपती पदापासून निवृत्त झाले. ते मद्रास येथील गिरिजा या आपल्या निवासस्थानी स्थायिक झाले. प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे ते सहसा कोणासही भेटत नसत. ईश्वरानेच त्यांना भेटीचे बोलावणे धाडले आणि सतरा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी सर्वपल्ली परलोकवासी झाले. ते भारतरत्न होते. त्यांचे शिक्षकदिनी होणारे स्मरण ज्ञानाच्या प्रांतातील प्रकाशयात्रींना सदैव चैतन्याचे नवे स्फुरण देत राहील.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची दोन हजार तेवीस ची प्रस्तुती आहे.